मी नाही करत आहे.
अहो पण चांगलं पण तुटलं.
अरे अरे हे बघ ना, इकडे इकडे, अरे इकडे आण.
हं, आहे.
हा ते प्ल पुढचं नको करू. हा कर. हा बस, लाईट बंद कर.
ऐसा बोल ना. लाईट चार्जिंग झाला की नाही काय माहिती.
मग हेडफोन्स लावून का बसली मग?
जराशी गाणी ऐकेन मग झोपेन.
हम्म?
जरासं गाणं ऐकेन.
आता रात्रीची काय गाणी ऐकायची, झोपायचं होता.
हम्म, झोपते ना जरा.
हा नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आत्ता आणि ब्लॉग स्टार्ट करतो संध्याकाळी, म्हणजे रात्रीच करतोय. रात्रीचे जेवणच दाखवतो. दुपारी काय एवढं खास नव्हतं, थोडंसं जेवण होतं म्हणून त्यामुळे मी व्हिडिओ काय बनवला नाही जास्त. आणि कालपासून माझी तब्येत थोडी बरी नव्हती, कारण की काल पण माझं डोकं दुखत होतं खूप आणि आज दुपारपर्यंत तरी माझं खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवलाच नाही काय. आणि सोनल पण जरा आरामच होते, आज सगळे रेस्ट मोड होते, शनिवार होता, त्यामुळे आज मला सुट्टी होती. तर आता जेवायला बसलोय. जेवण म्हणजे काय आहे बघा, ते मम्मीने मम्मीने आज शेवपुरीचा बेत केलाय आणि ते डाळ भात पण आहे,
असं काय डाळ भात आहे. शेवपुरीला मी नाही केले.
हिने केलाय आणि मम्मी पण तिला सपोर्ट दिलाय. तर दोघांचाच शेवपुरीचा प्लॅन चालला आहे. आणि जी परवा दिवशी जी पाणीपुरी होती ती उरली, ती पण खायची आहे. तर सगळंच आज मिक्स आहे. आज चाट भंडार खुलला आहे आज घरामध्ये.
डाळ भात आहे तो.
डाळ भात पण आहे, हे का डाळ भात पण आलाय, डाळ भात आलाय,
डाळ भात पण आणले घेऊन.
डाळ गरम करते.
डाळ गरम चालले दोन्ही
डाळ गरम चालली आहे, होते.
सगळं खाणार.
आज सगळंच खाणार आहे, म्हणजे मराठी जेवण पण आणि गुजराती जेवण पण सगळं एकत्रच.
सगळं.
तर चला जेव खाऊन घेतो, नाश्ता विथ जेवण तेच असं झालं समजा. तर चला खाऊन घेतो, नंतर थोडा नंतर भेटतो तुम्हाला. हो मग मी बटाटे सगळे तयारी करते. तर चला थोडा वेळ भेटतो.
फास्ट फास्ट बोलतोय.
तर गाईस आहे ग, मी उठलो आत्ता जस्ट,
मम्मीने चार्जिंगला लावलंय पण बटन नाही चालू केलं.
आवरून झालंय माझं सगळं आणि हे बघा अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे.
बटन नाही चालू केलं मम्मीने.
झोपाची तयारी सगळं मलाच करायला लागतं गाईस, काय करू.
झालं तर चालू.
हे बघा आता ही मॅडम बसतात ते गाणी ऐकत, त्यांना आज मूड नाही, टेन्शन आलं त्यांना जास्त, आणि तिला बाहेर जाता येत नाही त्यामुळे जास्त झालं आहे झालंय, बाकी काय नाही.
कर. वरच्या साईडला करते हा ना.
हां दे इथे मी करतो.
नाही ना हा ना.
नमका नमा नमका नमा. हाँ तो पच्चीस पे डाल उसको, बहुत ठंडा हो गया.
बस. काय असं
कहाँ से नहीं, टेम्परेचर प्लस माइनस
कुठे गेलं प्लस नाही.
इधर ला, नहीं भी दिखेगा तेरे को, नहीं मिलने वाला.
सांग ना मला मग.
हा इकडे मी दाबत नाही, मी नाही करत आहे.
हम्म. अहो पण चांगलं पण तुटलं.
अरे अरे हे बघ ना, इकडे इकडे, अरे इकडे आण.
हं, आहे.
हा ते प्ल पुढचं नको करू. हा कर. हा बस, लाईट बंद कर.
ऐसा बोल ना. लाईट बंद.
लगेच कुठे गेली
<laughs> हा दाब दाब.
ही अशी मेला बंद.
मेला बंद हो. एसीचा आवाज आला का? मेला बोलतो का?
अजून वरती घेऊ का?
हा काय लाईट चालू कर मग बंद कर.
काय
लाईट चालू केल्याशिवाय नाही करायचं कधी. ते इथे
वरती रे हा. अरे जास्त नाही झालं. डोकं कुठे करू?
कुठे पण कर, मी ते त्या साईडला करतोय.
ते हा बंद कर.
पंखा बंद कर. गाईज जरा बघा ही लाईटमध्ये कसा ब्लॉग बनतो. नको या ब्लॉग लाईटमध्ये ब्लॉग नको, बरोबर नाही दिसत आहे.
नाही बंद कर.
ह्या ब्लॉग लाईटमध्ये ब्लॉग बरोबर दिसतो. गाईज आज तर सुट्टी होती, तुम्हाला मागाशी सांगितलं मी. आज तर सगळ्यांची माझं डोकं खूप दुखत होतं दुपारपर्यंत, तर खूप दुखत होतं. मम्मीने थोडा डोक्याला बाम चोळल्यानंतर त्यानंतर बरं वाटलं.
थोडासा स्लो ठेव ना पंखा.
कशाला
थोडा स्लो ठेव दुखणार दुखणार आहे मला.
काय रे,
एक दोन वर झोपायचं बस.
ठीक आहे,
हां आणि थंड हवा थोडी राहील ना अशी. कुठे करू मी?
कुठे करायचं ते ते कर. तुला झोपायचं कुठे आहे? झोपायचं पण नाही.
मला काय झोपायचं दाखवतो.
हम्म
काय नाही.
हा बायको झोपायचं पण नाही तुला?
हं? झोपेन ना.
काय झोपायचं पण नाही?
हं? झोपायचं.
मग
चार्जिंग झाला की नाही काय माहिती.
मग हेडफोन्स लावून का बसली मग?
जराशी गाणी ऐकेन मग झोपेन.
हम्म
जरासं गाणं ऐकेन.
आता रात्रीची काय गाणी ऐकायची, झोपायचं आता.
हं, झोपते ना जरा.
हा
गाणं नाही इंस्टावर राहील थोडं.
मग कॉड कशाला पाहिजे तुला?
आता आवाज नको मला. बाहेर आवाज येतो ना.
कंटाळा आलाय, बाहेर जायचंय.
नाही नाही काय नाही काय नाही नाही
मग खरं सांग, बाहेर जायचंय ना? हा का नाही जायचं बाहेर?
नाही. जा
काय आलं? काय
जा मम्मी बोलत आहे.
आवर काय झालं?
जा. काय हेल्प हेल्प पाहिजे असेल तुला तुझं.
हे तिला बोलू दे मला. काय हेल्प नाही पाहिजे. जा तुझा जा.
ओय तुला हाक मारली असं काय होतंय?
हा जातो मी, चल मी जातो, तू झोप.
हां जरा फोन तर दे मला.
का गाणी ऐकायची? हा ठीक आहे, ऐक ऐक, चल चल जा. काय झालं आता? सॉरी. काय ग बोल, काय आहे?
वेंडे वेंडे वेंडे
हा काय आलं?
हा थोडं कशाला?
काय झालं? काय झालं ते सांग तसंही.
अरे मग काय बोलते, तर मिठाचं हे घे थोडंसं मीठ थोडं आणि तवा ठेव, तर मग असं तुझं क- सोनलचं पहिलं काढ, सोनलचं काढ.
हां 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 काढतो मी नंतर. चल. काय झालं तुला? काय करते?
तुम्ही बंद.
हा
त्याची लाईट बंद करायची.
खाली करत आहे.
बंद करायचं.
हिला दोन्ही साईडून करमत नाही. एक ते एसी कमी करते, कधी वाढवते, कधी कमी करते. काय चाललं?
काय नाही.
कॉल लावून झोपली आणि हम्म?
बोलायचं नाही.
पॉज केलंस?
तर गाईस ही झोपली आहे. मम्मी इथे भांडी घासते.
मोठ्याने बोल जरा.
दाखव तुम्हाला मम्मी भांडी घासते. मगाशी दाखवतो तुम्हाला. हे बघा गाईस, मम्मी भांडी घासते इकडे. जास्त भांडी नव्हते, थोडीशी थोडीशीच भांडी होती त्यामुळे.
हे आहे माझं.
हे एवढा पंखा कसला फास्ट ठेवलास तू?
मोटर बंद कर जरा.
हा
मोटर पाण्याची बंद कर.
एवढा पंखा कसला फास्ट ठेवलास? हम्म? ए, पंखा कसला फास्ट ठेवलास?
आधीच होत होतं.
हा जरा इथे आल्यानंतर बरं वाटतं. एसी सेवा गारेगार आहे. आणि हिचं बघा, ही काय चाललंय, हिचं रील चाललंय, हिचं रील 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 बघणं चाललंय. आणि काय आज थोडा थोडा पाऊस पडतोय, पण त्याने काय गरमी काय कमी नाही झाली आहे. गरमी जशी आहे तशीच पडते. आज सकाळपासून माझं डोकं होतं, पण दुपारनंतर कमी झालं, त्यामुळे आता जरा बरं वाटतंय. आता एवढा काय प्रॉब्लेम नाही वाटत आहे. नाही तर खूप जास्त डोकं दुखत होतं, सहन नव्हतं आणि चक्करसारखं पण होत होतं, पण आता कमी आहे, आता बेटर आहे. हाय गं. हे बघा, हिने दोन्ही कानात घालणार, एकाच कानात घालता नाही, असं आहे. ऐक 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 ऐक
ऐकणारच नाही.
हम्म, ऐक ना. हे कुठं गाणं ऐक, गाणे ऐक. बंद करना है इसको. तो
पंजाबी गाणे ऐकते, पंजाबी.
तू कधी पंजाबी गाणे ऐकायला लागली? हम्म?
हम्म?
तू कधी पंजाबी गाणे ऐकायला लागली?
असंच मूड झाला.
ऐक पंजाबी गाणे ऐकायची.
हम्म?
माझी माझी प्लेलिस्ट ऐक, पागल होशील पंजाबी गाणे ऐकून ऐकून. एक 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 गाणी तुला कळणार पण नाही.
तुझ्या गाणे मला ऐकायचं ऐकायचं पण नाही. माझ्या डोक्यात होऊन जातात. शायद तू ऐकलं असशील हे वाला.
ऐकलेलंस ना? बघ नाही. नाही नाही, नाही.
तुझ्या त्यांना गोरी आहे, ऐकलं असेल हे.
नाही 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 हे बॉलिवूड सॉन्ग आहे, लिहून देतो मी तुला.
ओ. हा, ठीक आहे ना.
पंजाबी गाणं नाही.
हा, ठीक आहे मग. का पंजाबी नाही वाटतं.
बॉलिवूड सॉन्ग आहे. पंजाबी गाणी पंजाबी गाणी अशी आहेच ना, लिहून देतो मी तुला.
बॉलिवूड सॉन्ग असेल. हा, ठीक आहे ना, तुझं ऐक मग.
पंजाबी गाण्यांचं स- हेच वेगळं आहे, रॉकच वेगळं आहे, स्टाईलच वेगळी आहे.
बॉलिवूड सॉन्ग असेल मग.
हां, बॉलिवूडच सॉन्ग आहे हे, लिहून देतो तुला, बॉलिवूड सॉन्ग आहे.
हा, बॉलिवूड आहे. ती ही दुसरी आहे त्याच्यात सिंगर.
हम्म, हम्म. पंजाबी सॉन्ग आहे, फक्त वर्ड्स पंजाबी आहेत, सिंगर पंजाबी नाही. लिहून देतो मी. ज्याने लिरिक्स लिहिले ते तो पंजाबी नाही.
पण वर्ड पंजाबी आहेत ना.
वर्ड्स तर पंजाबी, पण प्रॉपर असं टिपिकल पंजाबी टोनमध्ये नाही गायलेलं गायलेलं गाणं. पंजाबी टोनमध्ये गायलेलं गाणं मी तुला ऐकवतो.
नको. आडवायचं बोलतात तुझे काय बोलतो.
<laughs> मग हे कसं कळतं तुला? <laughs>
थोडं थोडं कळतं.
तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. उद्या तर संडे आहे, उद्या तर रेस्ट असणार नाही, थोडंसं काम आहे तर ते करून घ्या. अं, तर चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितलं असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ठोकून द्या, एकदम धडाधड ठोकून द्या. तर चला, बाय, गुड नाईट. हे पंजाबी पंजाबी कुडी, बाय.